Hello and welcome to the Aarambh Edutech. मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असताना सराव हा अत्यंत महत्त्वाचा असतो आणि त्यासाठीच सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण सराव प्रश्नांचा संच आपल्या चॅनलवर घेऊन येत आहोत. या सराव प्रश्नांच्या संचामध्ये आपण सर्व विषयांचा समावेश केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या आरंभ एज्युटेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. प्रश्न पहिला, भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केली? पर्याय न्यायाधीश रानडे, महर्षी धोंडो कर्वे, गोपाळ गणेश आगरकर, वीरा शिंदे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महर्षी धोंडो कर्वे. भारतातील पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना महर्षी धोंडो कर्वे यांनी केली होती. पुढचा प्रश्न आहे, यमुना पर्यटन या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय साने गुरुजी, बाबा पदमनजी, वि स खांडेकर, प्र के अत्रे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बाबा पदमनजी. यमुना पर्यटन या कादंबरीचे लेखक बाबा पदमनजी हे आहेत. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? पर्याय आनंद चार्लू, व्योमेशचंद्र बॅनर्जी, इंदिरा गांधी, ॲलन ह्यूम. मित्रांनो, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्योमेशचंद्र बॅनर्जी. प्रश्न क्रमांक चार, मुळशी सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही कोण? पर्याय शंकरराव देव, विनोबा भावे, महात्मा गांधी, लाला लजपतराय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शंकरराव देव. मुळशी सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही शंकरराव देव हे होते. प्रश्न क्रमांक पाच, संयुक्त महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे, प्र के अत्रे, श्रीपाद अमृत डांगे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्र के अत्रे. संयुक्त महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष प्रल्हाद केशव अत्रे हे होते. प्रश्न क्रमांक सहा, संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय सरदार पटेल, पंडित नेहरू, डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंडित नेहरू. संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष पंडित नेहरू हे होते. प्रश्न क्रमांक सात, सर्वोच्च न्यायालयाची तरतूद कोणत्या कलमांमध्ये करण्यात आलेली आहे? पर्याय कलम एकशे बावीस, कलम एकशे चोवीस, कलम तीनशे पंधरा, कलम एक्क्याऐंशी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, कलम एकशे चोवीस. सर्वोच्च न्यायालयाची तरतूद ही कलम एकशे चोवीस या कलमामध्ये करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या कोणाला जबाबदार असते? पर्याय राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यसभा, लोकसभा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लोकसभा. केंद्रीय मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या लोकसभेला जबाबदार असते. तसेच जर आपल्याला प्रश्न विचारण्यात आला की राज्य मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या कोणाला जबाबदार असते, अशा वेळेस विधानसभा हे योग्य उत्तर असेल. म्हणजेच राज्य मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या विधानसभेला जबाबदार असते. त्याचप्रमाणे केंद्रीय मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार असते. प्रश्न क्रमांक नऊ, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना केव्हा झाली? पर्याय एकोणावीसशे सदतीस, एकोणावीसशे पस्तीस, एकोणावीसशे सत्तेचाळीस, एकोणावीसशे पन्नास. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, एकोणावीसशे सदतीस. फेडरल कोर्ट ऑफ इंडियाची स्थापना एकोणावीसशे सदतीस या वर्षी झाली. पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ कोणता? पर्याय अलिबाग, माहीम, चिंचवड, पालघर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, चिंचवड. महाराष्ट्रातील सर्वात मोठा विधानसभा मतदारसंघ चिंचवड पुणे हा आहे. प्रश्न क्रमांक अकरा, भुशी धरण हे खालीलपैकी कोठे आहे? पर्याय इगतपुरी, लोणावळा, वारणा, कराड. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, लोणावळा. भुशी धरण हे इग भुशी धरण हे लोणावळा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक बारा, दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? पर्याय धुळे, नाशिक, पुणे, कोल्हापूर.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, धुळे. धुळे हा जिल्हा दुधातुपाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? पर्याय नागपूर, चंद्रपूर, ठाणे, भंडारा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चंद्रपूर. महाराष्ट्रात चंद्रपूर या ठिकाणी सर्वाधिक सिमेंट कारखाने आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, महाराष्ट्रात भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय अमरावती, अहमदनगर, औरंगाबाद, नंदुरबार. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अहमदनगर. महाराष्ट्रात भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण अहमदनगर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, नागझिरा अभयारण्य कोठे आहे? पर्याय नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया. नागझिरा अभयारण्य कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, गोंदिया. नागझिरा अभयारण्य हे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, भाग्यश्री सुकन्या योजना केव्हा सुरू करण्यात आली? पर्याय दोन हजार वीस, दोन हजार, दोन हजार पंधरा, दोन हजार बावीस. मित्रांनो, योजना या अत्यंत महत्त्वाच्या असतात. योजनेवरती परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारण्यात येतो, त्यामुळे योजना देखील आपण या प्रश्न सिरीजमध्ये समाविष्ट केल्या आहेत. भाग्यश्री सुकन्या योजना केव्हा सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, दोन हजार पंधरा. पुढील प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, अग्निपथ भरती योजनेमध्ये भरती होणाऱ्या युवकांना किती वर्षे अग्निवीर म्हणून संधी मिळणार आहे? पर्याय बारा वर्षे, आठ वर्षे, चार वर्षे, दहा वर्षे. या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, चार वर्षे. अग्निपथ भरती योजनेमध्ये भरती होणाऱ्या युवकांना चार वर्षांसाठी अग्निवीर म्हणून संधी मिळणार आहे. प्रश्न क्रमांक अठरा, कोणाच्या जन्मदिवशी आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात करण्यात आली होती? कोणाच्या जन्मदिवशी आयुष्यमान भारत योजनेची सुरुवात ही करण्यात आली होती? पर्याय नरेंद्र मोदी, सरदार पटेल, अटल बिहारी वाजपेयी, दीनदयाळ उपाध्याय.
या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, पंडित दीनदयाळ उपाध्याय. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जन्मदिवशी आयुष्यमान भारत या योजनेची सुरुवात करण्यात आली होती. मित्रांनो, पोलीस भरती, तलाठी भरती, जिल्हा परिषद, आरोग्यसेवक, वनसेवक अशा सर्व परीक्षा ज्या होतात त्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त प्रश्नसंच हा आपण घेऊन आलेलो आहोत. या प्रश्नसंचामध्ये सर्व प्रकारच्या परीक्षांसाठी विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांचा आपण समावेश केलेला आहे. त्यामुळे प्रश्न हे परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही जर पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही ते पाहू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे, कोणत्या योजनेचा समावेश गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आला आहे? पर्याय मेक इन इंडिया, अमृत योजना, पहल योजना, आत्मनिर्भर भारत योजना. कोणत्या योजनेचा समावेश हा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आलेला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, पहल योजना. पहल योजना या योजनेचा समावेश गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आलेला आहे. दोन हजार पंधरा पासून पहल योजना ही आपल्या संपूर्ण भारतामध्ये सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक वीस, आधार योजनेचा शुभारंभ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झाला? पर्याय नंदुरबार, पुणे, अमरावती, ठाणे. आधार योजनेचा शुभारंभ हा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यापासून झाला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नंदुरबार. आधार योजनेचा शुभारंभ हा महाराष्ट्रातील नंदुरबार या जिल्ह्यापासून झाला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? पर्याय स्टिरप, फिमर, ह्युमरस यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, फिमर. मानवी शरीरातील सर्वात लांब हाड फिमर हे आहे, जे माणसाच्या मांडीमध्ये असते. पुढचा प्रश्न आहे, कोरोनावरील कोविशिल्ड ही लस कोठे निर्माण करण्यात आली आहे? पर्याय Serum Institute, Bharat Biotech, Biological E Limited, Gamaleya Research Institute. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, सीरम इन्स्टिट्यूट. कोरोनावरील कोविशिल्ड ही लस सीरम इन्स्टिट्यूट या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, भारतामध्ये कोणत्या रोगास गरिबांचा रोग असे मानले जाते? गरिबांचा रोग असे कोणत्या रोगास मानले जाते असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय पोलिओ, हिवताप, कावीळ, कर्करोग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, हिवताप. हिवताप या रोगास भारतामध्ये गरिबांचा रोग असे संबोधले जाते किंवा गरिबांचा रोग असे मानले जाते. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत चॅनल नक्की शेअर करा, कारण आपण बनवत असलेले सराव प्रश्न हे प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त ठरणारे आहेत आणि त्यामुळे सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे मित्रांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र कोठे आहे? पर्याय पुणे, वर्धा, नागपूर, अमरावती. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, वर्धा. महाराष्ट्रात वर्धा येथे हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, कावीळ हा रोग शरीराच्या कोणत्या भागात होतो? पर्याय मोठे आतडे, यकृत, हाडे, रक्त. कावीळ हा रोग शरीराच्या कोणत्या भागात होतो? त्यापूर्वी मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, यकृत. कावीळ हा रोग शरीराच्या यकृत या भागामध्ये होतो. अशा प्रकारे हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओचे पंचवीस प्रश्न. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.